शिवशक्ती सादर करीत आहे श्रावण विशेष संपूर्ण शिवलीला अमृत मराठी कथा स्वरूपामध्ये. श्रावण महिन्याच्या या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीला अमृत ऐकत आहोत. यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाची अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. सादर करत आहोत शिवलीला अमृत यातील अध्याय सहावा. या अध्यायाचे नित्य पठण अथवा श्रवण केल्याचे फलस्वरूप स्त्रियांचे सौभाग्य टिकल, पुत्र पौत्र दीर्घायुष्य होतील आणि वैधव्याची त्यांना प्राप्ती होणार नाही, तसेच कौटुंबिक आपत्ती नाहीशी होईल. अशा या दिव्य अध्यायाला आपण सुरुवात करूया. कथा सीमांतनीची. सूत म्हणाले, सज्जन हो, पूर्वी आर्यवर्तातील चित्रवर्मा राजाला सीमांतनी नावाची एकुलती एक कन्या होती. जन्मपत्रिकेनुसार ती दीर्घकाळ राज्यसौख्य भोगणार होती, पण तीच पत्रिका तिला चौदाव्या वर्षी वैधव्य येणार असल्याचेही सांगत होती. तो दुस्तर योग टाळण्यासाठी राजा शिवभक्ती करू लागला. तर भावी दुर्दैव निरसावे म्हणून याज्ञवल्क्याची पत्नी मैत्रेयी हिच्या सांगण्यावरून सीमांतनी मोठ्या श्रद्धेने सोमवारचे शिवव्रत करू लागली. ती उपवर झाली तेव्हा चित्रवर्म्याने नैषध देशाच्या इंद्रसेन राजाचा मुलगा चित्रांगद याच्याशी तिचा थाटात विवाह लावून दिला. त्यावेळी दसरा दिवाळीचे निमित्त करून चित्रवर्म्याने आपली मुलगी व जावई यांना आपल्यापाशी ठेवून घेतले. त्यांची हौसमौज पुरवली. एकदा चित्रांगद यमुनेत नौकाविहार करीत असताना नौका बुडून तो त्या अथांग जलाशयात दिसेनासा झाला. या दुःखद घटनेने सीमांतिनीवर जणू आभाळच कोसळले. त्या परिस्थितीचा फायदा घेऊन शत्रूंनी नैषध देशावर लढाई करून इंद्रसेनाचे राज्य बळकावले व त्याला कैदेत टाकले. याप्रमाणे चहूकडून दुर्दैव आडवे आले तरीही सीमांतनीने आपले सोमवारचे व्रत चालूच ठेवले. इकडे चित्रांगद नदीत बुडाला तेव्हा तेथे क्रीडा करण्यास आलेल्या नागकन्यांनी त्याला पाताळात नेले. तेथील राजा तक्षक याने त्याची विचारपूस करून त्याला काही दिवस आपल्यापाशीच ठेवून घेतले. पुढे तीन वर्षांनी चित्रांगदाने परत जाण्याचा विषय काढताच तक्षकाने त्याला बारा सहस्र नागांचे बळ, अमूल्य भेटी व तू स्मरण करताच तुझ्या भेटीस येईल असे वचन देऊन यमुनेतीरी आणून सोडले. त्यावेळी सीमांतिनीही स्नानासाठी आली होती. तिने त्याला पाहिले पण ओळखले नाही. त्याने तिला ओळखले, तिची चौकशी केली व तुझा पती जिवंत असून तिसऱ्या दिवशी मी तुमची भेट घडवून आणीन असे सांगून तो नैषध नगरीस गेला. तेथे शत्रूंना शरण आणून त्याने आपले राज्य परत मिळवले.
आणि आपल्या माता पित्यांसह सीमांतिनीस भेटला. त्यावेळी चित्रवर्म्याने आपल्या नगरीत मोठा उत्सव केला. चित्रांगदाने आपल्या नगरात अनेक वर्षे राज्य केले. सीमांतिनीच्या शिवव्रताच्या प्रभावाने त्यांचे सर्वतोपरी कल्याण झाले. सीमांतिनीने कोणत्याही परिस्थितीत शिवभक्तीचे आचरण सोडले नाही. अशा प्रकारे सहावा अध्याय समाप्त होत आहे. ओम नमः शिवाय.